इकडं ये ग, तिकडं कुठं तू अशी थांबती, इथं बोल मला आता.
हा, काय बोलू?
लय बापाचा पुळका दाखवी पळाली होती ना, बापाचा पुळका लय आलता ना तुला, गेलती ना, मग गेली तशी जसा बाप घ्यायला आलता तसं सोडा यायला काय त्याचं पेट्रोल काय कुठं उडून जात होतं काय गाडीतनं?
हा हा हा. चला घरी, इथं काय अर्ध्या रस्त्यात आहे?
हा, अर्ध्या रस्त्यात आणि पूर्ण रस्त्यात.
हा हो ग, कालवा
मी काय त्यांचा चपराशी होतो का तुझा चपराशी? तू मला कशामुळं मला कशामुळं बोलावून घेतलं तिथं?
चपराशी. हम्म.
हा, मला कशामुळं बोलावलं तिथं?
कशामुळे?
लय नटून थटून शी पळाली होती ना तेव्हा, दिवसभर काम केलं आणि आली मोकळी.
हा
इकडं कामाला जर रोजगारानं गेली असती कुठं, मग पैसे पण आले असते की तुला.
हा. मग देतील की उद्याच्या.
पैशाचा विषय नाही त्यांचं, परत ते असं वाटल व्हिडिओ बघणाऱ्यांना पण आणि त्यांना पण की पैशासाठी भांडण करायला की काय, म्हणजे बापाकडे कामाला गेली त्यामुळं.
हा
माझं मत ते नाही, जसा घ्यायला आलता ना तसं सोडा यायला काय होतंय, वाटावर अर्ध्या रस्त्यात सोडून जातोय काय मग तसं.
हा. मग काय करायचं?
हे अर्ध रस्त्यात झालं, अर्ध्या वाटेत सोडल्यासारखंच झालं ना.
हा
मी तिथं का बोललो नाही, हिला म्हणलं आता आई बापापासून लांब लिहायचं आणि मग धुलाई करायची.
हा.
आणि अजून मला तोंड भरून म्हणते काय उद्या जाते परत एक दिवसाचं राहिलंय. हा, नडा असो अकर घोडा असो,
त्यांचं पण नड आली म्हणून काय झालं? हा गड असो.
जसं पळत आलता ना घ्यायला तसं पळत यायचं सोडायला, सोडून जायचं ना परत.
त्यांची फवारणी करायची संध्याकाळची, माहित आहे का?
त्यांची संध्याकाळची फवारणी असो बाई तर सकाळची असो, मला घेणं देणं त्यांना नाही.
हा. मग काय बिघडलं आला म्हणून?
हा, आणि उद्या जाण्याचं नाव काढलं की मग पाय तोडत असतो, आणि त्यांनी तर येऊ दे तर घ्यायला, मग तोंडावरच बोलणार आहे मी.
हं,
हा, ये तोंडावरच बोलायचं, घ्यायला यायचं आणि सोडा यायला काय.
तोंडावर. हा.
आता बोललो पण असतो, पण माझं तोंड पण लय वाईट आहे, परत लागल एखादा शब्द.
अर्ध्या रस्त्यात काय बोलायचं नाही, चला घरी काय बोलायचं.
घरी तर बोलणारच आहे, अर्धा रस्त्यात काय
हम्म.
असं कुठं घेऊन गेला तर असंच सोडतंय काय, तिकडच नाही सोडतंय.
हा, सोडतोय. तुम्हाला लागते भांडण.
बा भाऊ आहे की चला म्हणायचं सोडायला.
हं.
मी म्हणलं जाऊ दे, मी तिथं जाणार घेऊन तर येणार, पण तुला का नाही असं बोलून बोलून तुझं
बोलून बोलून
तुझं जीव खाणार म्हणजे खाणार असं बोल. आता तर इथं तर सुरुवात झाली आहे माझ्या बोलण्याची. घरी चल पोरं बघ, आता इथून जायचं, दूध काढणार कधी तू आणि स्वयंपाक बनवणार कधी तू?
मी काढणार नाही दूध. मी कशासाठी काढू?
हा, कशासाठी काढू म्हणजे?
हा, कशासाठी काढू मी दूध?
हा, सगळं माझं एकट्याच होतंय काय?
हा आ, काय एक दिवस काढायचं मग दूध काय होतं? एक दिवसान बिघडतंय का?
हा,
आलाव लगेच दूध काढायचं.
हा हा वस्तू मागाय तोंड उठतंय का तुझं?
मी काय करू मग? काढायची एक दिवस दूध मी काढणार. काय वस्तू मागितल्या?
रिचार्ज करा, हा मला हे नाही मला ते नाही,
हा रिचार्ज करा. मी म्हणलं पण नाही रिचार्ज आले ना, रोहनच काला केलंय रिचार्ज साठी.
रिचार्ज साठी कालवा करत्यात आणि हे साठी करत्यात.
हा आला बरं माझ्यावरच फिरू फिरू.
फिरू फिरून यायचं. मग आज जशी गेलती तशी यायची नाही, राहायची तिथंच.
हा
कशाला?
राहणार होती त्यामुळे कशामुळे फोन केला सारखं सारखं?
कोण माझ्याकडनं एकदा पण फोन गेलेला दाखव बरं.
कोण? हम्म. आणि लेकराला आले रोहन आले, मम्मीला फोन लाव. हं.
हा मम्मीला फोन लाव. माझं ग नडलं होतं तुझ्याकडं म्हणून तुला फोन करत होतो मी.
माझ नडलं येणारच नव्हती.
हा येणार नव्हते मग राहायचं तिथंच.
हं. राहणारच होती मी.
हा रस्ता तिकडं, पोरीला इकडं घ्या, अलीकडं पलीकडं पलीकडं रस्त्यावर नाही तुला झोडपावं लागतं इथंच रस्त्यावर.
म्हणून हं. मग रस्त्यावर काय काला चालू केला? हं. झोड पाहावं लागतंय.
हा हांठा हांठा हांठाच करती आणि अजून उद्या जायचं म्हणा.
उगाच काला जाणार आहे मी पण उद्याच.
तुझं तोंड बघू इकडं, मी देईल तडाखा रस्त्यावरच मी.
त्यांचं नडीचं काम आलं.
नडीचं होय तिकडं, नडीचं असो आकर घोडीचा असो, इकडं तर हो अशी नडीचा असो घोडीचा असो काय सांगायचं नाही.
हम्म.
उद्या कामाला निघायचं.
जाणार
हा ना. दादा कोणतरी कमेंट केली कोणातरी दादानं की नेताजी भाऊ ऊसतोडीला नको जाऊ, लेकरांना शाळेत पाठवायचं असतंय, चांगलं काम नाही ते. अरे दादा मी तसा काही मुक्कामी टोळीला नाही जात म्हणजे ऊस तोडायला, हे आपलं घरून येणं येऊन जाऊन करायला ते म्हणतोय आम्ही. म्हणजे पोरं शाळेतच जाणार आहे, पोरांना थोडीच मी घेऊन जा. मी कधी गेलोच नाही असं मुक्कामी टोळी टोळीमध्ये ऊस तोडीला. असं घरून आपण जसं आता सोयाबीन काढायला जातो.
मी पण येणार नाही ऊस तोडायला.
कोण तू तर येशीलच येशील, मला तोंड खवळू नको, मग लय वाईट बोलेल मी.
हा मीच येणार नाही
हा बापानं पहिलंच मग चांगला नोकरदार बघून द्यायचा होता.
लवकर. हाय जवळच म्हणून दिलंय. काय नोकरदार बघून दिलं, नोकरदार बघून दिलं.
हाय जवळचं आणि लांबचं. हम्म येणार नाही तू, येणार नाही कोण काय तिथं तुला बोललो पण असतो, पण जाऊ दे. इकडं तरी अशी रस्त्याला पलीकडं कुठं.
चला की जा घरी जायचंय की घरी चला.
हा लय काळजी लागली आता, दिवसभर नाही लागली तुला काळजी.
हा काय रस्त्यावर खेळ मांडत बसायचंय का?
हा खेळ मांड नाही तर तमाशा मांड.
तमाशा मांडत गाड्या होता.
दिवसभर नाही विचार आला तुला?
हा दिवसभर
हा दिवसभर आला काय तुला विचार घरी जायचा?
आलाय विचार.
हा म्हणून लय पटकन आली तू आणि काळजीनं आली निघून.
हो पटकन काय तिथंच राहिली काय?
राहायचंच होतं तेवढंच राहिलं. आता तू म्हणती ना मी उद्या पण जाणार आहे, राहायचीच होती, आली तर येती तरी कशाला?
राहणारच होती मी, येणारच नव्हते, जाणार उद्याच्या परत येणार येणार.
जा इथूनच परत. हा जा जा ना उद्याच्याला. बोलत तरी नको जाऊ, देईल मी रपमणी, माझं नादाला लागत नको जाऊ.
हा.
सैल हातानं देईल मी चापट रपमणी. अगं इकडं तर उभी राहा तू.
काय होतंय तुला? इकडे ये बरं. हा, इथं अशी उभी राहा. हा, काय होतंय तुला? हा, कुठं गेलती तू? कोणाच्या बागात काम करत होती? हा, कोणाच्या बागात काम करत होती? तिथं काही खाल्लं काय तू? जेवली काय तिथं बागेमध्ये? जेवले काय? तुला काय खायला पियला दिलं काय?
हम्म, उपाशीच होती ती. त्याला कुठलं खायला?
पण आयडियानं पर्स मध्ये साडी घालून गेली तिथं. जाताना तर गाऊनवर टकमनी उडी मारून पळाली. आणि मी म्हणतो ही साडी कुठनं आली हिची इथं? पुन्हा त्रिशाचं पण कपडे आतमध्ये निघालं पर्स मध्ये.
सकाळी जाताना काय काय घेऊन गेलती काय सांग?
कपडे मग मनानच तिथं होते.
कपडे तर नेलते, दुसरं तर काय नेलं नव्हतं ना.
मी कुठं म्हणतोय दुसरं काय माझ्याकडं हाय तर कुठं तुला घेऊन पळायला, ते कुठं मी म्हणतोय.
मला सोडा, घरी चल.
एवढी काळजी आली ग तुला आता घराची?
हं, आली काळजी.
हा, आता लई काळजी आली ग तुला दिवसभर राहून राहून. हा
रस्त्यावर खेळ मांडायचा नाही, घरी जाऊन खेळ मांडायचा.
हा, घरी तर खेळ म्हणजे असा होणार आहे तुला का आहे ते आता घरीच दाखवणार आहे माझा हात मी.
काय मांडायचं? हम्म मग आलाय तोंड बोलायला लगेच.
हा अ पूजा तू गबसत जा, रस्त्यावरच देईल मी तड तड तड.
हम्म मला हं तर
लोक बघायला लागले तर म्हणून जाऊ दे जाऊ दे म्हणतोय. एकदा कशी तमाशा करून रस्त्यावर लोकांना जमा केली ती तूच बाई आहे.
हम्म
आठवलं?
आठवलं. तुम्ही केलता केस उडून मारून.
आठवलं काय? आ
हं, ती पण दिवसा आठवा आता नंतर मला बोला.
मग मी रस्ता बघत नाही ना, माणसं बघत नाही, मारायला लागलो केसन फिसन, मग ते तुला माहित आहे.
केस.
टकमनी उडी मारून पळाली अशा बापाच्या गाडीवर.
हम्म
आणि तो पण येतोय पटमनी घ्यायला आणि सोडाय काय त्याचं गाडी कुठं जाते काय की वळत वळत दुसरीकडे दुसऱ्या रस्त्याला लागते काय की. आणि आता चांगली येते तू माझ्या हातात उद्याच्याला.
हम्म हम्म जाणार आहे मी.
आणि तू जाऊन तरी दाखव कशी जाते ते पण बघतो मी. काय तोंड अजून पण आवरच म्हणतोय तुला, घरीच दाखवतो आता चल. होय का त्रिशा, दिवसभर काय तुला खायला दिलं काय तिथं?
हम्म
हा नाही दिलं?
तर काय त्याला खायला नव्हतं.
हं, काय म्हणते ती?
हं, उपाशीच होती झोपलेली.
तू होय, तू चल आता घरी, चल चल बस चल.
चला बस.